नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकार साखर कारखान्यात निवडणुकीचं बिलकुल वाजलं आहे. आजूबाजूला धुमाकूळ चर्चा चालू आहे ना, आपल्या शेजारी बसलेला आहे दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज या ठिकाणी गोलपवाडीमध्ये तावशीमध्ये मी आल्यानंतर सभासदांशी चर्चा केली आणि गोलपवाडीमध्ये आल्यानंतर न चला म्हणलं आज दादांना पण भेटून जावं आणि आज आपले जे सभासद आज दादांना बघत आहेत तर दादांना आपण काय थोडेसे प्रश्न विचारणार आहे की आता सध्या जे अ, दोन पॅनल लागलेले आहेत, श्री जय भ अ, जय भवानी माता पॅनल, त्याचबरोबर श्री छत्रपती बचाव पॅनल, दोन्ही पॅनलमध्ये जे उमेदवार आहेत हे चांगले आहेत, दादांचं कामही चांगलं आहे, पण मी सांगत नाही, सभासदांच्या तोंडून मला ते ऐकायला मिळतंय. तर आज दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज जी निवडणूक लागलेली आहे पंचवार्षिक निवडणूक, ही पंचवार्षिक निवडणूक लागली खूप लेट लागली, याबद्दल तुम्ही काय सांगताल?
हे <clears throat> court कचेऱ्या आहे ह्या आहे, ह्याच्यामुळं जी पंचवार्षिक दर पंच पाच वर्षाला निवडणूक व्हायला पाहिजे ती केवळ ठराविक एका व्यक्तीच्या हट्टापायी कोर्ट कचेऱ्या झाल्यामुळं ते दहा वर्षाच्या कालावधीमध्ये हे गेलेलं आहे.
हम्म. दादा, तुम्ही आता जो हा पॅनल केला एकवीस उमेदवारांचा, हा खूप कौशल्य अनुभवी तुम्ही त्यामध्ये उमेदवार घेतलेले आहेत, तर हा पॅनल तुम्ही म्हणजे कसा तयार केला?
हे सुरुवातीला काय झालं की अगोदर कारखाना अडचणीत असल्यामुळं बिनविरोध करायची प्रक्रिया सुरू झाली आणि मग त्या प्रक्रियेनुसार सगळ्यांनी प्रतिसाद दिला आणि त्या ठिकाणी व्यक्तिशः आम्हाला त्या बोलवण्यात आलं नाही आणि म्हणून मग एक सभासदांचा मनातला असंतोष आणि त्यांची झालेली फरफड पाहता त्या ठिकाणी पॅनल उभं करणं गरजेचं.
आता जसं की अं, भवानीनगर कारखान्यावरती बऱ्याच कोटीचं कर्ज आहे, तर या कर्जाबद्दल तुम्ही काय सांगताल?
हम्म. काय हे काय जे कर्ज झालेलं आहे त्या मागच्या या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्या पिरियडमध्ये झालेलं आहे.
हम्म हम्म.
कारण मी ज्या वेळेला माझ्यावरती अविश्वास आणून बाजूला काढण्यात आलं त्यानंतर त्या त्या त्यावेळेला अजिबात एक रुपयाचं कर्ज नव्हतं आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये हे कोर्ट कचेऱ्या म्हणा किंवा वेगवेगळ्या कारणामुळं इलेक्शन लांबल्यामुळं हे कर्जाचा बोजा त्या ठिकाणी वाढत गेला.
बरोबर आहे. आता आजूबाजूला अं, पंचकृषीमध्ये आम्ही जेव्हा जातो सभासदांना विचारायला तर सभासद म्हणतात की आम्हाला दादांनी खूप चांगला बोनस दिला, खूप चांगला भाव वाढवून दिला, याबद्दल तुमचं काय मत राहील?
जे सभा कैलासवासी घोलप साहेबांच्या आणि आप्पासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्यांचं नेहमी संभाषण ऐकत होतो आणि त्यांचा एकच होता की अल्पभूधारक शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी, कारण आमच्या कारखान्यामध्ये सत्तर टक्के अल्पभूधारक कमी क्षेत्रवाले सभासद आहे आणि तीस टक्केच मोठं क्षेत्र असणार आहे, त्यामुळे त्यांना केंद्रबिंदू ठेवून त्या ठिकाणी काम करणं गरजेचं होतं आणि म्हणून त्या ठिक त्या माझ्या कारकिर्दीमध्ये उच्चांकी भाव देण्यास आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केली.
बरोबर आहे. हम्म हम्म.
आता अजून एक प्रश्न, वैयक्तिक कोणाच्या कुटुंबावरती तुम्ही चर्चा केली आहे का?
आमच्या कुटुंबाकडून वैयक्तिक टीका कधीही कोणाला होत नाही आणि जे विरोधक आता त्या वेगवेगळ्या माध्यमातून टीका करतात त्या टीकेचा आणि काही इतराचा काही संबंध नाही कारखान्याशी. त्यांना जे काय बोलायचं ते कारखान्यावर बोलावं, व्यक्तिशः टीका करू नये. आणि मी स्वतः उमेदवार नाहीच आहे, आमचे चिरंजीव आहे, त्यामुळं मा-, मला टार्गेट करून काय फायदा यांचा?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तुमचं काम बोलतंय महत्वाचं.
आणि मी काय आहे, क-, कसा आहे, आमची फॅमिली कशी आहे, कौटुंबिक वस्तुस्थिती आमची कशी आहे, हे सर्व सभासदांना किंवा या परिसर दोन्ही तालुक्यात सर्वांना माहिती आहे.
अगदी बरोबर आहे. आता जसं की एखादा कारखाना अ, अडचणीमध्ये आहे, डबघाईला आहे, त्याच्या पाठीमागची भरपूर कारणं असतात. आता हे जरी समजा एखादा कुठला पॅनल आला निवडून, तर तो पॅनल निवडून आल्यानंतर ना कारखान्याला किती दिवस लागतात बाहेर येण्यासाठी?
ते कुठला पॅनल येतोय आणि नेतृत्व कोण करतंय त्याच्यावरती पुढचं सगळं अवलंबून असतं, कारण प्रत्येकाची स्ट्रॅटेजी वेगळी असते.
हम्म, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
उदाहरण आमचं घ्या, आमच्या पॅनलचं जर त्या ठिकाणी निवडून दिला तर निश्चितच आम्ही त्या कारखान्याला भाव देण्याबरोबर कर्जातनं मुक्त करू.
आता या व्हिडिओच्या मार्फत सभासदांना तुम्ही काय सांगताल? आता अठरा तारखेला निवडणूक आहे, सर्वजण आता सभासद आता मतदान करणार आहेत. कुणा कोणाला अं, काय म्हणतात, सगळ्यांचा रोष आहे की बाबा आम्हाला आमचा प्रपंच कसा चालायचा, आमचा संसार कसा चालायचा. याबद्दल आता जी हा भवानीनगर ज्यामध्ये बावीस हजार लोकसंख्या आहे सभासदांची, मग एवढा असूनही गाळप का होत नाही, याच्या पाठीमागची कारणं काय असू शकतात?
नाही, तो गाळपाचा विषय वेगळा आहे, परंतु या छत्रपती कारखान्याचा सर्व सभासद हा सुज्ञ आहे, वैचारिक आहे, त्यांना कळतं काय केलं पाहिजे आणि काय नाही.
हम्म.
त्यामुळं त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून त्यांनी त्या ठिकाणी योग्य पॅनलला निवडून द्यावं. निश्चितच या मग गाळपाचा विषय असो किंवा कर्जाचा विषय, त्यातून निश्चितच आम्ही कारखान्याला बाहेर काढू.
धन्यवाद दादा, तुम्ही खरंच खूप चांगला आम्हाला वेळ दिला.
नमस्कार.
धन्यवाद मित्रांनो.